नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयाबरोबर संवाद साधणार आहोत की अनेक जण सांगत असतात की चित्त प्रसन्न करा, प्रसन्न चित्ताने केलेलं कर्म हे यशस्वी होतं किंवा प्रसन्न चित्त तुमचं असेल तर तुम्हाला सर्व गोष्टी प्राप्त होतात. पण प्रसन्न चित्त होतं कसं आणि प्रसन्न चित्त झाल्यावर नेमकं काय होतं त्याविषयी आपण बोलणार आहोत. प्रसन्न चित्त झाल्यानंतर आपल्या अंतर्गत आपल्या एकूण वागणुकीत काय परिणाम होतो, काय परिणाम कसा होतो त्याविषयी बोलू. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आपला विषय असा की प्रसन्न चित्त झाल्यावरती सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. कामासाठी चित्त प्रसन्न पाहिजे. मग चित्त प्रसन्न झाल्यावर काय होतं तर आपल्याला सर्व सुखाचा लाभ होतो आणि दुःखाचा समूळ नाश कशाने होईल तर जेव्हा आपलं चित्त प्रसन्न होतं तेव्हा आपण जे काही कर्म करू, जे काही गोष्ट करू, जे काही आपण वागणूक करत असू त्यामध्ये चित्त प्रसन्न असल्यामुळे प्रत्येक क्षणामध्ये, प्रत्येक सेकंदामध्ये आयुष्यात आपल्याला आनंदच प्राप्त होतो, सुखच प्राप्त होतं. कारण चित्त प्रसन्न झाल्यानंतर दुःखाचा समूळ नाश होत असतो. दुःखाचा समूळ नाश कशाने होणार तर चित्त प्रसन्न झाल्यावर दुःख उरतच नाही, असलं तरी दुःखामध्ये आनंद प्राप्त होतो. म्हणजे दुःखाची अनुभूती होत नाही असं नाही, होते, पण त्यामध्येही स्थितप्रज्ञत्व राहतं, व्यक्तीला दुःखाची जाणीव राहत नाही. इतकं चित्त प्रसन्न असल्यावर फायदा होतो. कुठल्याही परिस्थितीत, कुठेही, कुठल्याही अवघड परिस्थितीमध्ये, बिकट परिस्थितीमध्ये जर आपण चित्त प्रसन्न असेल तर आपल्याला त्याचं दुःख कधी होत नाही. आणि प्रसन्न चित्त झाल्यावर काय होतं तर प्रसन्न चित्ताने आपली बुद्धी ही एकाग्र होते, स्थिर होते, स्थिर बुद्धी आपली होते जेव्हा आपलं चित्त प्रसन्न असतं. आणि ही बुद्धी कुठे जाऊन स्थिर होते तर एकाग्रतेचं जे तीर आहे, एकाग्रता व्यक्तीची वाढते, एकाग्रतेच्या तीरावर येऊन चित्त थांबतं. इतकं व्यक्ती शांत संयमी होतो, कुठलाही दुःखाचा लवलेश राहत नाही, इतका प्रसन्न व्यक्ती असतो. कारण ती बुद्धी चित्त प्रसन्न झाल्यामुळे स्थिर होते आणि त्याही पुढे एकाग्रतेच्या तीरावर येऊन थांबते. इतका व्यक्तीमध्ये शांततेत व्यक्ती जीवन जगत असते. आणि त्याही पुढे काय होतं तर चित्त प्रसन्न झाल्यावरती मन आपलं निर्मळ होतं, अगदी नितळ शांत मन होतं. इतकं निर्मळ होतं की आत्मसुखाची अनुभूती येते आणि व्यक्ती आत्मामध्ये स्वांतरी रमायला लागते. इतकी रमते की तो निजानंद त्या व्यक्तीला प्राप्त होतो. इतकं चित्त प्रसन्न व्हायचं महत्व आहे.
मन निर्मळ व्हायला लागतं, निर्मळ होतं, आत्मसुखाची अनुभूती त्याला येते. सर्वांगाने कणाकणात आनंदाची अनुभूती त्या व्यक्तीला येते जिथं चित्त प्रसन्न झालं. झाल्यावर ही सगळी अनुभूती येत असेल तर आपण समजावं की आपलं चित्त प्रसन्न झालेलं आहे. मग चित्त प्रसन्न झाल्यावर या या गोष्टी घडतात. मग चित्त प्रसन्न करायचं नेमका उपाय काय असेल? तर उपाय एकच आहे, तो उपाय म्हणजे नामस्मरण. जे अगदी सहज वाटतं की नाम काय, मी नाम 24 तासात घेत असतो आणि नामस्मरणापेक्षा सहज उपाय कुठला नाही चित्ताची प्रसन्नता निर्माण करण्यासाठी. जेवढं नामस्मरण करणार तेवढं चित्त हळूहळू प्रसन्नतेकडे जाणार. ते चित्त प्रसन्न व्हायला सुरुवात तिथून होणार. त्याला उपाय एकच, नामस्मरण करणे. आणि जे व्यक्ती व्यक्तींमध्ये जे दुर्मिळ असं जे काही आहे ते आत्मसुखाची अनुभूती ही चित्त प्रसन्न झाल्यानंतरच येते. त्याआधी आत्मसुखाची अनुभूती येऊ शकत नाही. सगळ्याची पहिली पायरी चित्त प्रसन्न करणे. चित्त प्रसन्न असल्यावर आत्माभिमुख व्यक्ती होते आणि त्याला आत्मसुखाची प्राप्ती होत असते. इतकं चित्त प्रसन्न असल्याला महत्व असतं. मग हे चित्त प्रसन्न झाल्यावर दुःख राहत नाही, दुःखाचा नाश होतो आणि सुखाची अनुभूती प्रत्येक क्षणाक्षणाला त्या व्यक्तीला येत असते. इतकं चित्त प्रसन्न असल्याचा हा विषय आपण घेतला. धन्यवाद.